नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे आमच्या आयुष्यात घडलेल्या एका भयानक रात्रीची, जी आजही आठवली की अंगावर काटा उभा राहतो. आम्ही आमच्या उमेदीच्या काळामध्ये ना खूप उनाडपणा करायचो. ते 4-5 जणांचं आमचं टोळकच होतं. कुठेही गेलो आम्ही सायकली एकत्र जायचो, धिंगामस्ती करायचो. तसंच एकदा काय झालं, आम्ही आमच्या गावाच्या तिथनं पलीकडच्या दुसऱ्या गावात गेलो होतो. तिकडं कैऱ्या ते पाडल्या, खाल्ल्या, नंतर पोहलो आणि मग नंतर दिवस चांगला आम्ही एन्जॉय केला. मस्त मजा केली आणि तिथनं निघालो सायकल घेऊन, तर समोर एक घर दिसलं त्या मोकळ्या ह्याच्यामध्ये. तर आम्ही तिथं जाऊन म्हटलं पाणी प्यावं, म्हणून पाणी पिण्यासाठी तिथं गेलो. तर तिथे एक बाई आतमध्ये होती त्यावेळेला. तिला म्हणलं, मावशी पाणी मिळेल का? तर ती म्हणली, हो मिळेल. मग तिने तो एक काळा रांजण होता तिच्या घरामध्ये, त्या रांजणामधनं तिने तांबेभर पाणी काढलं आणि आम्हाला दिलं. मग आम्ही ते पाणी पित होतो तेवढ्यात ती म्हणाली, आता हे तिन्ही सांज झाले, तर तुम्हाला आता मी माझ्यापुरता स्वयंपाक करणार होते, तर तुम्हाला तुमच्या पण भाकऱ्या टाकते, खा जावा जेवण करून. बरं म्हणलं, चांगलं गरम मिळतंय म्हणून आम्ही म्हटलं चालेल. आम्ही तिथं बाहेर सायकली लावल्या आणि बसलो. तेवढ्यात आमच्यातला एक जण होता, त्याला काय पाणी प्यायचं होतं का काय, तो उठून आत गेला. आत गेल्यानंतर त्यांनी जे काय बघितलं ते येऊन आम्हाला घाबरत सांगितलं, अरे इथं थांबू नका, चला पटकन. म्हणलं का, काय आलो? अरे म्हणला, ती बाई खाली बसून हात लांब करते आणि फळीचा डबा काढताना मग बघितला. अरे म्हणलं, असं शक्य आहे का? म्हणलो नाही. म्हणला, अरे इतका मोठा हात लांब करून तिने वरचा फळीचा डबा काढून खाली बसली होती स्वयंपाक करत. तो म्हणला, तुम्हाला काय गोंधळ घालायचा घाला, मी चाललो. आणि तो गेला ना सायकल घेऊन निघून. आम्ही म्हणलं यायला त्याला काहीतरी भास झाला असेल, जाऊ नये म्हणलं, नाहीतरी गाव घर जवळच जाईल घरी आणि मग आपण जेवण करून जाऊ म्हणलं. तर मग आम्हाला गरम गरम भाकरी आणि पिठलं, कांदा चिरून हे ते मस्त असं सजून दिलं होतं ताट. खाल्लं आम्ही आणि जे झोपलो. झोपल्यानंतर सकाळ झाली. सकाळ झाली तर बघतो तर ते एकदम उजेडच सगळीकडं आणि ते घरच दिसलं नाही. आणि आम्ही कुठं होतो तर मसन वाट्यामध्ये. इकडं आजूबाजूला ती जळालेली लाकडं, नंतर राख, नंतर सगळं असं हाडं-बिडं दिसल्यागत झालं. असले ताडकन उठलो आणि सायकल घेऊन निघणार तेवढ्यात आमचे त्या मित्रांनी काय एक चांगलं काम केलं की आमच्या पालकांना जाऊन सांगितलं होतं असं असं झालंय. आमचे पालक आम्हाला त्याला घेऊन आमच्या शोधात आले. मग त्यांनी बघितलं पोरं सुखरूप आहे. मग त्यांच्या जीवात जीव आला. पण आमचे कान धरले, परत जर असलं काही केलं, कुठं गेला सायकल तर तुमचं काही खरं नाही.
कधी कधी भास नाही, इशाराच असतो. तो ऐकला नाही तर परिणाम भयानक होतो.